नाग आहे नाग.
<laughs>
नाग आहे ना मिलिंद? अरे थैली बोरा तुला.
तो welcome back to the Gaurav दादाचं चॅनल मित्रांनो. तर आपण तुमचे मित्र आणि सर्पमित्र. तर आज खूप दिवसानंतर गाईज आम्ही व्हिडिओ टाकला आहे. तर आज आमच्या एरियामध्ये म्हणजे बियाणी चौकमध्ये रोडावर आम्हाला एक कोबरा जातीचा म्हणजे विषारी असा साप मिळाला आहे. मिलिंद दादाच्या हातात तुम्ही बघू शकता, इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
मोठा आहे चांगला. किती फुटाचा आहे?
कमीत कमी 5.5 5.5 फुटाचा साप आहे.
5.5.
तर मिलिंद दादा काही बोलायचं आहे तुम्हाला दोन शब्द? कुठं निघाला काय निघाला तुम्ही सांगा.
बियाणी चौक कवर.
बियाणी चौकमध्ये सीट कवरवाले माणसं बसतात तिथे, गाडीचे सीट वीट टाकणारे. त्यांच्या शॉपसमोर हा म्हणते अत्यंत विषारी साप असा मिळाला आहे. रोडावर साप निघाला आहे. महत्त्वाची गोष्ट ती खूप मोठी आहे. मेन रोडावर हायवेच्या किनाऱ्यावर असा साप मिळाला आहे. तर काही कारणानिमित्त काही आम्ही व्हिडिओ काढू नाही शकलो, कारण की नाही का तिथे खूप अशी गर्दी वगैरे झाली होती त्या कारणानं. तर तुम्ही बघू शकता फुल साईजमध्ये असा साप आहे, खूप ॲग्रेसिव्ह आहे. तुम्ही बघू शकता थोडंफार ते भरणी थोडी खराब आहे त्या कारण दिसत नसेल बरोबर. तर
दाखवत उघडं नाही. <laughs> त्याला बसा लागत पाहिजे.
नाही नाही मुंडा वरतो
राहू दे, राहू दे, वरता येत नाही आता.
नाही वरतो मुंडा.
राहू दे, नाही तर तिथं तिथं दिसते का फुल साईज मध्ये असा असा. चला.
तर चला गाईज आपण आता याला रिलीज करूया. मस्त शांत निसर्ग वातावरण. तुम्ही फक्त व्हिडिओ वॉच करत राहा, आम्ही पुढचं दाखवतो. अजून एवढं तोंड पुसतो मी तुम्ही. बोल सद्गुरु गुणवंत भगवान की जय हो. हॅलो कोणाले त्याले? हा हा लाव लाव.
मिलिंद.
तर गाईज तुम्ही बघू शकता आता आपण आलो आहे राजुऱ्याच्या तलावाच्या साईडला. जंगल आहे, पूर्ण शांत एकदम असं वातावरण आहे, पूर्ण नैसर्गिक वातावरण आहे. तुम्ही बघू शकता आसपास मस्त त्याला म्हणजे जगायला आता इथं काही ना काही खायला प्यायला मिळेल. आम्ही त्याला रोडवरून रेस्क्यू केला आहे, आता इकडे रिलीज करत आहे. तुम्ही बघू शकता मिलिंद दादाच्या हातात खूप असा ॲग्रेसिव्ह आहे तो.
सोडून दे, सोडून दे.
तर ह्या तोंडानं सोड.
सोड. तर साप आपण रिलीज केलाय.
नाही, जाते जाते, तो त्याची जागा घेते बरोबर.
साप चाललाय, गेला तो स्वतःच जाते जाणे त्याला माहीत आहे. इकडे.
नाही, तो सुस्त आहे ना, तर काहीतरी खाल्लाय त्यांना. भारी दिसू राहिला ना तो.
नाही, काहीच नाही खाल्लं, काहीच नाही आहे.
भारी दिसू राहिला ना तो.
तो नॉर्मली रोडावर पकड.
तर गाईस, आता तुम्ही बघितलंच आहे, मिलिंद दादांनी त्यांच्या हाताने नाग जातीचा अत्यंत विषारी साप आता रिलीज केला आहे चांगल्या नैसर्गिक वातावरणात. तर मनाचा उद्देश असा आहे गाईस, कोणाच्या इथे साप निघाला फक्त त्याला मारू नका, कारण त्यांना पण जीवन द्या. त्यांचा पण कुठं ना कुठं माणसाच्या शरीरासाठी त्यांचं पण विष म्हणते कामात कामात पडते. त्या कारण आम्ही पण साप पकडतो. तर amravati मध्ये कुठं पण साप निघाला तर मिलिंद दादाचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मिळूनच जाईल स्क्रीनवरती, गौरव दादाचा पण. आणि मी काय म्हणत आहे, त्यावेळेस जेव्हा मिलिंद दादांनी साप जेव्हा रेस्क्यू केला त्या टायमात कसा विषय झाला होता, तिथे खूप गर्दीच्या ना आम्ही काही व्हिडिओ काढू शकलो नाही, पण तरी छोटीशी क्लिप मी काढली आहे. तर ते मी गौरवदादाला सांगून व्हिडिओ ॲड करायला होतो. तर चला गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर करा. चला गाईज, भेटूया पुढच्या व्हिडिओ.